आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत महायुतीच्या तीन प्रमुख पक्षांच्या नेत्यांची बैठक छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडली. त्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची चिन्ह आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी गंगापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. सतीश चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे की गंगापूर विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे आमदार प्रशांत बंब आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानपरिषदेचे आमदार सतीश चव्हाण यांनी गंगापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची घोषणा केली. सतीश चव्हाण यांनी ही माहिती दिली. गंगापूर विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे आमदार प्रशांत बंब आहेत. मागच्या 2-2.5 वर्षांपासून मतदारसंघात काम करताय. मतदारसंघात अस्ताव्यस्त आहे. जसा म्हणावा तसा विकास या मतदारसंघात झाला नाही. कार्यकर्त्यांनी देखील गेल्या 15-20 वर्षांपासून घुसमट होतीये. मी काम करत असताना माझ्या लक्षात आलं की लोकांना बदल अपेक्षित आहे. आता सर्वेचा जमाना आहे, थोडंफार कमी जास्त होईल, पण जनता ज्याला पसंती देते त्याचं नाव येतं. सर्वेमध्ये ज्यांचं नाव येतं त्याला पक्ष किंवा आघाडी उमेदवारी देते, असं सध्या चालू आहे. त्यामुळं लढावं तर लागेल, सर्वेमध्ये पण मी पुढं येईल, असं सतीश चव्हाण म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.